महानगरपालिकेच्या शाळेतून सुरुवात करत शिक्षण हेच आपला उद्धार करू शकतं हा विचार मनाशी बाळगून श्री भूषण गवई यांनी आज सरन्यायाधीश पद मिळवलं. न्यायमूर्ती भूषण गवई हे उद्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत. यावरून त्यांच्या आईसाहेब यांनी त्यांच्या लहानपणीच्या काही आठवणी सांगितल्या.
आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आणि साहेबांनी मुलं झाल्यानंतर म्हटलं होतं की जवळजवळ 99% नाही ते लोकांची मुलं बिघडलेली असतात आणि मुलं बिघडली तर तुझी जबाबदारी. आणि मी शिक्षिका असल्यामुळे शिक्षिकेची जर मुलं जर बिघडली असते तर आज तुम्ही माझ्यासमोर आलेच नसते आणि आले असतं तर विचारलं असतं, बाई आधी ते तीन मुलं सांभाळ आणि त्यानंतर मग आमच्याशी बोल. तर अशा तऱ्हेनं एक संसारी बाई म्हणून माझी जी जबाबदारी होती त्यापेक्षाही जास्त जबाबदारी की हे मुलं म्हणजे माणूस माणूस म्हणून कसे घडतील हे डोक्यावर साधारणतः एक राहत होतं की हे माणूस म्हणून राहिले पाहिजे. हे खूप मोठे होतील असं वाटलंही नव्हतं आणि अपेक्षाही नव्हती. त्यांनी समाजात गेल्यानंतर साहेब जसे वागले तसे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांनी समाजाभिमुख राहावं आणि त्यांची सेवा करावी ही एक लहानशी एक आई म्हणून किंवा एक सामान्य स्त्री म्हणून एक थोडी अपेक्षा होती. राहिला प्रश्न हे झालं तर हे असं कधी वाटलं नव्हतं की एवढं मोठं होईल म्हणून. इतर मुलांच्या मानाने आणि साहेबांच्या बरोबरीने नव्हे तरी साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी साहेबांच्यासारखं व्हावं, लोकांशी जसे साहेबांचे संबंध होते तसे लोकांभिमुख राहून लोकांना त्यांनी प्रेमाने वागावं, न्याय द्यावा, आलेल्या पाहुण्याची आदरातिथ्य सरबराई करावी आणि कोण लहान आहे कोण मोठं आहे ते ह्या घरात गृहीत न धरता सगळ्यांना समान असे वागणूक द्यावी, असे एक लहानसे एक हाऊसवाईफ म्हणा किंवा आई म्हणा किंवा एक भारतीय स्त्री म्हणा, ही एक लहानशी अपेक्षा होती.
लहानपण कसं होतं भूषण साहेबांचं, काय सांगणार? सर्वोच्च पदावरती जात आहेत, शपथ घेत आहेत.
नाही, लहानपण तर सर्वसाधारण साधारण जे लोक राहतात त्याप्रमाणेच होतं, परंतु परिस्थिती काही फार चांगली नव्हती आणि इतकी काही वाईटही नव्हती. परंतु 5-6 माणसाच्या 7-8 माणसाच्या जेवणामध्ये जर तुम्ही 15-20 लोकं जर जीव घालत असाल तर ती भाजी कशी होत असेल ते तुम्हीच विचार करा. तर अशा ह्याच्यामध्ये त्यामुळे असं एक वातावरण होतं, कारण स्वयंपाक ही गोष्ट महत्त्वाची आहे. सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं हे तर आलंच. घर म्हटल्यानंतर पहिल्यांदा हॉस्पिटलची मग ती शिरापुरी खाऊन करून खाऊ घाला तुम्ही की चटणी भाकर खाऊ घाला, बरोबर प्रेमाने आलेल्या लोकांची सरबराई करणं, त्यांना प्रेमाने वागणूक देणं, ते एवढं एक सामान्य कुटुंबासारखे आमच्या घरातील वागणूक होती आणि तोच इम्पॅक्ट ह्या तिन्ही मुलावर पडला.
काय वाटते तुम्हाला, देशाच्या हिताच्या संबंधाने कोणते निवाडे आता साहेबांनी करणं गरजेचे आहे? देशाच्या हिताच्या अनुषंगाने साहेबांनी.
नाही, तो जेव्हापासून घडला तो साहेबांच्या सोबत सोबतच राहिला आणि साहेबांमध्ये जे गुण होते, साहेब कसे वागत होते ते त्यांनी सर्व आत्मसात केलं. देशाच्या दृष्टीने विचार केला तर जेव्हा तो वकील होता तेव्हा त्याला जेव्हा ऑफर आली होती न्यायाधीशाची, तेव्हा दोघं बापलेकांमध्ये चर्चा झाली की वकिली करावी की जज हे ऑफर स्वीकारायची. परंतु दोघं बापलेकांनी जेव्हा चर्चा केली तेव्हा निष्पन्न असं निघालं की वकिली केली तर पैसा खूप कमावला जाईल, पैसा खूप मिळेल, परंतु जर जज झाला तर देशाला न्याय देता येईल. आणि म्हणून दोघांनी चर्चा करून जज झालं पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे हे ठरवलं. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, मी तर हाऊसवाईफ आहे, परंतु तुम्ही पत्रकार त्याच्यात असल्यामुळे वर्तमानपत्रामध्येही बरंचसं आलेलं आहे की त्यांनी देशाच्या हितासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी जे जे निर्णय दिलेले आहेत ते पत्रकारितेने छापून दिलेले आहेतच.
अगदी छोट्याशा गावातून सर्वसाधारण परिवारातून येत असताना सुद्धा शिक्षणाप्रती असलेली अपार ओढ, परिश्रम करण्याची असलेली जिद्द, सोबत आईवडिलांची शिकवण आणि बाबासाहेबांचे विचार डोक्यात ठेवून भूषण गवई यांनी अपार कष्ट केले. महापालिकेच्या शाळेतून सुरुवात करत शिक्षण हेच आपला उद्धार करू शकतं हा विचार मनाशी बाळगून त्यांनी प्रयत्न केले. न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960ला अमरावतीमध्ये झाला. केरळ व बिहारचे माजी राज्यपाल तसेच रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते रासू गवई यांचे ते सुपुत्र आहेत. भूषण गवई यांचं प्राथमिक शिक्षण अमरावतीत झालं. त्यांनी मुंबईतून कायद्याचं शिक्षण घेतलं. 16 मार्च 1985ला ते बारचे सदस्य झाले. त्यानंतर 1987पर्यंत त्यांनी हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती आणि माजी ॲडव्होकेट जनरल यांच्यासोबत काम केलं. त्यानंतर 1987 ते 1990मध्ये त्यांनी मुंबई हायकोर्टात स्वतंत्र प्रॅक्टिस केली. त्यानंतर ते नागपूरला स्थायिक झाले आणि मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात वकिली सुरू केली. ते नागपूर, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचेही वकील राहिले आहेत. त्यांनी ऑगस्ट 1992 ते जुलै 1993 या कालावधीत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील अशीही पदं भूषवली. त्यांची 17 जानेवारी 2000 साली नागपूर खंडपीठात सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. त्यांना 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई हायकोर्टाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती मिळाली. 12 नोव्हेंबर 2005ला ते मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायमूर्ती झाले. या काळातही त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. 14 वर्ष मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती राहिल्यानंतर त्यांना 24 मे 2019मध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती म्हणून बढती मिळाली. आता ते सरन्यायाधीश होणार असून त्यांचा कार्यकाळ 6 महिन्याचा असेल. ते 23 नोव्हेंबर 2025ला निवृत्त होतील.
रासू गवई यांच्यानंतर त्यांच्या घरात सर्वात मोठ्या स्थानी त्यांच्या पत्नी आणि आईसाहेब आहेत. यानंतर त्यांच्या मुलांपैकी सर्वात मोठे भूषण गवई, त्यानंतर कीर्ती अर्जुन या त्यांच्या बहिणी आणि राजेंद्र गवई हे त्यांचे धाकटे भाऊ आहेत. शिक्षणालाच आपल्या जीवनाचा खरा आधार मानून मेहनत करून आज भूषण गवई यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. त्यामुळे समस्त अमरावतीकरांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.